सिल्लोड शहरातील पन्नास वर्षापूर्वी बसवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरील अतिक्रमण काढण्यात यावे यासाठी आझाद मैदान मुंबई येथे सचिन पाटील फटाले यांचे आंदोलन चालू आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसा.
जय शिवराय. सिल्लोड शहरात पन्नास वर्षापूर्वी पूर्वी अ, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून जामा मस्जिद समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता आणि या पुतळ्यासमोरील जवळपास बारा गुंठे जमीन चिल्ड्रन पार्क अर्थात लहान मुलांना खेळण्यासाठी सोडली होती. काही दिवसांपूर्वी त्या जमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंगचं बांधकाम झालं. खरं तर नगर परिषदेतील काही कर्मचाऱ्यांच्या संगनमताने आणि अब्दुल सत्तारच्या ताब्यात असलेल्या नगरपंचायतच्या संगनमताने हे अतिक्रमण करण्यात आलेलं आहे आणि हे अतिक्रमण काढण्यात यावं, जेणेकरून त्या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी मोकळी जागा राहील आणि त्यामागे असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि अ, मस्जिद स्पष्ट येता जाता रस्त्याहून दिसेल, त्यासाठी अतिक्रमण निघणं गरजेचं आहे. आमची शिवभक्तांची मागणी आहे की अतिक्रमण काढण्यात यावं. त्याचबरोबर सिल्लोड शहरातील आणि सिल्लोड तालुक्यातील मुस्लिम बांधवांची देखील या ठिकाणी मागणी आहे की अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं. अब्दुल सत्तार यांचा यामागे या अतिक्रमण करण्यामागे खूप मोठा या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या संगनमताने जे अतिक्रमण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमचे संबंधित नगरसेवक असतील किंवा नगरपंचायतमधले जे काही कर्मचारी असतील त्यांच्यावर कारवाई करून तात्काळ ते अतिक्रमण काढण्यात यावं ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही आझाद मैदान या ठिकाणी अ, लाक्षणिक उपोषण करत आहोत. जय शिवराय.
छत्रपती.